कुठं
बस मग.
आता गोजूबाई जमल का? कोणी येईल का आपल्यात? होय मामा.
मग तुम्ही कसं बापू, तुम्ही कसं या?
हा मी त्यासाठीच आहे. आता तेलाला मागितल्या ते मामांना शंभर, माझ्यापाशी वीसच आहे लक्ष्मी.
मग कधी लक्ष्मी असते का नाही तुमच्याकडं?
आता कोथमिरी काय लागल्या दोन तीन महिन्यांनी.
काल चाळीस होती, आज विसावरच आला होय.
हा
चा काल चाळीस होते, आज विसावच आला होय.
पण तंबाखू मला लागती म्हणून आणली वीस रुपयाची, ती काय अडकावली. चार दिवस तेवढंच निघते हो.
वीस रुपयात बरं आहे मग तुमचं.
कुठे गेली राजू काकी?
येतात की दम निघतोय का नाही?
आता कवा यायची? आम्ही तर दमून जायचो उभा राहा.
आता तुम्हाला दमत नसतो गाडी बसायला.
काय नाही पदशीर आबाळ येते, ही पाऊस येईल आता.
लागला यायला.
कोथमीर मग कोथमीर लगेच काटणार आहे या दहा किलो.
हा किती बस होय,
हा दहा दहा किलो ईस काटायची, तेवढी काढू लागायला या.
बरं झालं का?
हा तेवढाच हिडीव बी दावाय होईल तुम्हाला.
नाही ना, मी नाही येणार काढायला
नका काय ना आपले नसते मोकळ्यात तरी येत जा.
मोकळ्यात तर कशाला.
राजूला एक बोल एक बघा कोणीतरी पाटोळाला
कशाला कोणी नाही येत, ते न ठेवलं या ते बघते तपली ती.
चला आम्हाला जेवण करायचं. हे जेवण हे केलं मस्तपैकी आणि हे चालले आमचं अजून कामच चाललंय. पण आता म्हणलं चला परत म्हणताना अण्णा आलं होतं आणि कुठं गेलं.
ह्याचं ध्यान करा
कोणाला द्यायचं?
मनीषाला.
अण्णाला दमच नाही, ये बी नाही जाय बी नाही, पाच मिनिटं राही नाही तर
काय करावं मग आत्या आता अण्णांना?
रामाला तर पाच मिनिटं सुद्धा दम निघाना.
आत्या कवळत्यात.
अरे नाही, आ, ते तिकडून दोन दिवस गाठ घेऊ दे, परत दोन दिवस येतो.
<laughs> का असं असतं म्हाताऱ्या माणसाचं, कुठं दम निघत नाही,
राडा लोक ते काढलं नाहीत मग सारं.
नुसतं फिरवावं लागतं. आज आभाळ आलं या, झाडं सुकल्यात. जावा. दुपारच्या दोन तीन वाजल्या तर तुम्ही म्हणता काय चाललंय हे सगळं. सगळा लसूण वाटलाय, पॅक करायचा चाललाय. हे असं व एक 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 पॅक करते या. सांडगं परत मग ह्या बेसन पीठ आहे, पलीकडे हरभरे आहे, तिकडं सांडगं आहे आणि इकडं असा लसूण. ज्याचे दो एक एक दोन दोन किलो आहे ते असे कॅरी बॅग पॅक करते. ज्याचे चार चार किलो पाच किलो आहे ते अशा बॉक्स भरते या, कारण का ते लय मोठं हे होतंय म्हणून आता ह्याच्यात चार किलो भरायचं आहे. आणि हे दोन दोन किलो किलोचे किलोचे माप. परत ना इकडं ही ही सांडगे येतात किलो किलो सगळ्यांचे किलो किलोचे. आणि टेस्टिंगसाठी एक जणीने बेसन पीठ अर्धा अर्धा किलो घेतले आणि तिकडं हरभरे आहेत एक एक किलो, ते त्याचे पण पॅकिंग करून चाललंय आता. असा छानपैकी लसूण सगळा वाटलाय, खाली तोडलाय. तर बारीक बारीक कुड्या त्यातनं साईडला काढावं लागतात, कारण का लय बारक्या कुड्या गेल्यानंतर बायका वरडतात, त्याच्यामुळे मग हे खाली वतून असा सगळ्या तोडलेला लसूण बारीक बारीक साईडला कुड्या काढायच्या, मोठ्या मोठ्या द्यायच्या.
आणि <coughs> बाहेर आत्या डाळ नीट करतात. एक जणीला तीन किलो डाळ पाहिजे हरभऱ्याचे. आत्या म्हणल्या तू पॅक करतो, मी डाळ नीट करते. तर आता इथं फॅनच्या हवेला चाललंय मस्तपैकी. बाहेर पण खूप ऊन आहे. सांडगं काय आज तोडलं नाही, तर आज तर सांडग्याचं पीठ दळून आणले. आता उद्यापासून सांडगे तोडायचे. हा आपला असा लसूण आहे गावरान, एकदम गावरान आहे, लाल झरत हो. बघा पुढे हे असा लसूण आहे आपला. लहान मोठ्या थोड्याफार कुड्या असतात त्या, पण कसं आता शेतात जसं उगावलंय तसं तुम्हाला आम्ही देतोय. डिगीत ठेवलेलं बघ, डिगीत ठेवलंय ना,
हा सगळं डिगीत ठेवलं या.
एक एक किलोची पॅकिंग, एक एक किलोचे ठेवलेत ना
हा दोन दोन किलो एक एक किलोचे
ती हँडल.
ऑर्डर द्यायच्यात आता.
आता हे असं मांडीव धरा
काट्यात बसा तर उघड
नाही बसत, राहू दे की, धरा की पण असं
बसून की इथं खड्डा केली.
बसतंय नाही तर मावं फुटल.
अरे थांब, हिथं नडतय ती, तिथं नाही.
आणि झालं का आता?
झालं, दोन राहिलेत पण ते राहू दे आता, त्यांचं फोन पैसेच नाहीत आला.
लका वाघाची शेळी करून टाकली ह्यांनी.
हो का? हा पाऊस यायला लागलाय हो का?
आयुष्य इतकं सुंदर आहे पण
आता मला दुसरा चालत होता की बारामती.
त्यातला रंग उडवायला लागले ते म्हणावं.
रंग
अरे रंग नाही, कुणासरी फोन आलाय, ते जावंच लागतंय त्यांना अर्जंट.
जावा लागतंय नाही, जावाच लागतंय.
काय करणार आहे जाऊन होय तुम्ही?
नाच करते काय, जावाच लागत.
ते कुठल्या हॉटेलचा डायलॉग काय गाणे गाण्याला माहिती?
कोण आहे लिंडी कुठे?
ओय, ओय.
पाऊस पडतोय वाटतं.
चला, गोल याला जा.
पप्पा लवकर या.
लवकर माघारी या.
अरे पाऊस नाही तिकडे, खडीक रेषेत चालली. सांडग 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 जाते ना उडून.
काय कवा या?
आता पाऊस पडायला पप्पा चाललं, मम्मी रागवायला लागली. मम्मी तूच लावलंय, पण मम्मी तूच लावलंय पप्पाला.
अरे पप्पाला काय आहे तवा? अरे पप्पा आधीच चाललं होतं,
थांबवून घेतलंय का तू म्हणजे
मी थांबवलं होतं. सांडगं
घरात ग
घराच्या खिडक्या उघड्या इथं, पाऊस यायला लागला.
गाण्या पळा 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 पळा. चला बंद करतो.
मग अशी वारं कावदा सुटलेलं, मला वाटलं आता खरंच पाऊस येतोय. नुसती पळापळी झाडलोट करत करता करताच गेली. त्या आत्या आल्या होत्या म्हणून निमी केली झाडलोट, निमी राहिली, गुरांना खाया टाकलं, पान दाखवलं आणि गेली इकडचं. आता एवढं झाडायचं राहिले. आबाळ आलंय तरी वारं सुटले, पण म्हणलं टिपकं बिपकं आलं तर परत ह्यांना खायला यायचं नाही म्हणून टाकलं. मग काय इकडून आलंय बरं का आबाळ बरंच असं. आणि आता साडेसहा वाजले त्या.
वारं सुटलेलंच आहे तसं. तर आणि आत्या गेल्या पळत पळत ओझं आणायला. हा त्या म्हणल्या एक ओझं आणती, आलं टिपकं तरी हे झालं तरी मग परत सकाळ सकाळ जायला यायचं नाही मग. मग रोज काय नाही काय काम, रोज एक काम, रोज एक काम. दुसरी काही काम केल्याशिवाय तर पर्याय नाही. दुसरी बघत बघत ही पण करावं लागतं या. आज अवतार तर असा झालाय, डोकं सुद्धा नाही विचारलं, सगळं हेच झालेलं आहे. तिकडे विहिरीचं काम चालू होतं पलीकडे, त्याच्यामुळं त्याचा आवाज येतोय.
होय हो मित्रांनो, कसला आबाळ आले वरती, ढगी घरात मगाच्या धरून. आणि आमच्या बाईचं काय चाललंय काय माहित आता. बाई काय चाललंय?
भाजी
कुठली भाजी?
कायच करू सांग बरं भाजी.
काय पण कर जे तुला आवडेल ते.
तुला बेसन आवडतं का?
आवडते की.
आवडतं ना?
हम्म.
मग छानपैकी बेसन करूया, कारण का वारं आता वारं सुटलंय, आबाळ पण आलंय या, म्हणून म्हटलं पटकीने बेसन कराय कडाय घालावं. डाळ रात मग अशी बेसन पीठ दळून आणलं, आता ताज्या ताज्या बेसन पिठाचं बेसन करायचं छान असं, आणि नंतर धार काढायला जायचं. आता सगळं साहित्य काढून घेतलंय, भाजायला पण टाकलंय.
आणि वासले भारी बरं का मित्र.
काय ग करते भाजी?
करायचं म्हणलं बेसन, परत लाईट बीट गेली म्हणजे आणि पंचायत, अजून धार काढाय
हम्म.
बेसन.
धार काढाय जायचंय अजून आहे ना गणू.
हम्म.
गणू म्हणलं बाई मला बेसन आवडतं म्हणून.
बर, कसलं करायचं पातळ?
आता मी ह्याच्यात कांदाही भाजलाय सगळा, मग आता पातळच करायचं.
हम्म.
होय गणू, पातळ केलं तर चालेल ना?
हम्म. कसलं बी चालेल मला.
चालतं ना तुला?
हम्म, कसलं बी.
बरं चालेल मग, कसलं पण चालतंय म्हणल्यावर नाही काय.
बया, दाद्याला माझ्या बेसन आवडतो.
हम्म.
बेसन आवडतं तुला?
आवडतं की बेसन काय
त्यात मध्ये आहे का?
नाही. मी आता भरलंय ताजं दळून आणलेलं. आ बाजरीचं नाही.
बाय बाय सगळ्यांना.
हा बाय सगळ्यांना, गुड नाईट.
बाय सगळ्यांना, बाय.
आमचं बेसन कवा व्हायचं तवर तुम्ही दमून जायचा.
Good night.
<laughs> होय अण्णा, गणेश अण्णाच येते तोंडात. गणेश गणेश शाळा कधी भरायची तुझी?
हा, पंधरा जून.
पंधरा जूनला होय.
हम्म.
मग नाही काय.
Bye bye.
Bye सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.